ज्यांनी संतोष देशमुखांची हत्या केली या हरामखोरांचा भर चौकात चौरंगा केला पाहिजे, चौरंगा. विष्णू चाटे असो, सुदर्शन घुले असो, नाहीतर त्यांचा बाप अक्का वाल्मिक कराड असो. अरे छाती ठोकपणे सांगतो, माझा राजा जर आज असता तर त्या हरामखोरांचा भर चौकात चौरंगा केला असता, चौरंगा, चौरंगा. माझ्या संतोष देशमुखांचे लायटरने डोळे जाळले, माझ्या संतोष देशमुखांच्या छातीवर उड्या मारल्या. अरे माझ्या संतोष देशमुखांच्या पाठीवर उड्या मारल्या. अरे माझ्या संतोष देशमुखावरती हत्याराने, चाकूने वार वार केला. अरे माझ्या संतोष देशमुखाच्या तोंडात लघु शंका केले. त्या हरामखोराने संतोष देशमुखांना हाल हाल करून मारलं. अरे काय वाटलं असेल त्या 12वीच्या वैभवीला, स्वतःच्या बापाला मारल्यावर तिला काय वाटलं असेल? अरे काय वाटलं असेल त्या संतोष देशमुखाच्या आईला, जिच्या लेकराला हाल हाल करून मारलं. अरे काय वाटलं असेल त्या संतोष देशमुखांच्या भावाला, ज्या भावाची हाल हाल करून हत्या केली. अरे ते हरामखोर सुदर्शन घुले, ज्या हरामखोराने विष्णू चाटे असो, सुदर्शन घुले असो, नाहीतर त्यांचा बाप अक्का वाल्मिक कराड असो. अरे छाती ठोकपणे सांगतो, माझा राजा जर आज असता तर त्या हरामखोरांचा भर चौकात चौरंगा केला असता, चौरंगा, चौरंगा. ज्यांनी संतोष देशमुखांची हत्या केली या हरामखोरांचा भर चौकात चौरंगा केला पाहिजे, चौरंगा. कारण काकू शिवाजी राजांच्या काळामध्ये माझ्या आईवरती, माझ्या बहिणीवरती ज्या वेळेस अन्याय अत्याचार होत होता त्यावेळेस माझ्या शिवाजी राजानं त्या हरामखोरांचा भर चौकात चौरंगा केला होता, चौरंगा. आणि हे बोलायला बीड जिल्ह्यामध्ये पाटोद्या तालुक्यात तुमच्याच मातीत बोलायला कुणाला भेट नाही. अरे वो क्या उठाएंगे तलवार जिनके बाजू में दम नहीं, लड़ते हैं बेजुबानों से, कभी मर्दों से लड़कर देखो, तलवार भी तेरे और टुकड़े भी तेरे. कुणाच्या बापाला भ्यायची गरज नाही. जर तुम्ही भिलाव, जर तुम्ही अन्याय सहन केला, तुमच्या माझ्या घरातला प्रत्येकाला संतोष देशमुख व्हायची वेळ येईल. या महाराष्ट्रामध्ये तुमच्याच या पाटोदा तालुक्यामध्ये चुंबळी नावाच्या गावामध्ये गावातले लोक गेली ग्रामसेवकाकडे. ग्रामसेवक, सरपंच आणि काय म्हटले, साहेब आम्हाला माझ्या शिवाजी राजांची शिवजयंती साजरी करायची आहे. चुंबळी गावची सरपंच काय म्हणाले, तो ग्रामसेवक काय म्हणाला, जर तुम्हाला शिवाजी राजांची शिवजयंती साजरी करायची असेल तर बॉन्डवर लिहून द्या. कोण म्हणताय? तुमच्या पाटोदा तालुक्यातले रेश्मा पवळ नावाची सरपंच. अरे त्या रेश्मा पवळला सांगतो, ताई हा महाराष्ट्र आणि या महाराष्ट्राचा सातबारा आमच्या बापाच्या नावाचा आहे, बॉन्डवर लिहून द्यायची गरज नाही. ओ ताई, तुमच्या कपाळावरच कुंकू रेश्मा पवळ, तुमच्या कपाळावरची टिकली आणि तुमच्या कपाळावरच कुंकू लावायचं भाग्य जर आज तुम्हाला कुणामुळे भेटलं असेल तर माझ्या राजा शिवाजी राजामुळे तुम्हाला भेटलंय. का असतो मावळा? नीट ऐका, मावळा का असतो? 6 जून 1674 या दिवशी रायगड किल्ल्यावर माझ्या शिवाजी राजाचा शिवराज्याभिषेक सोहळा होता आणि माझ्या राजाचा राज्याभिषेक सोहळा असताना माझ्या राजाला विचारलं, अखंड विश्वाचे आम्ही छत्रपती होत आहे, कोणाला सोनं हवंय काय, कोणाला चांदी हवंय काय, कोणाला नाणं हवंय काय, बोला काय हवंय तुम्हाला? आणि त्यावेळेस कोपऱ्यात बसलेल्या मदारी मेहतरना राजांच्या जवळ आला आणि राजाला म्हटला, राजे माझं तुमच्याकडे एकच मागणं आहे. राजे म्हटले, बोला मदारी मेहतर, तुम्हाला काय हवंय? त्यावेळेस तो माझ्या शिवाजी राजांचा मावळा मदारी मेहतर म्हणतो, राजे राजे मला सोनं नकोय, राजा मला चांदी नकोय, अहो मदारे तुम्हाला काय हवंय? त्यावेळेस मदारी मेहतर म्हणतो, राज या राज्याभिषेका दिवशी मला फक्त तुमच्या डोक्यावर छत्री पांघरायचं काम द्या. 375 वर्षापूर्वीचा माझ्या शिवाजी राजांचा मावळा असा होता. माझ्या शिवाजी राजांनी मावळ्यांचं संघटन केलं, मावळ्यांना एक आणलं. त्यामुळे आज तरुणांचं संघटन झालं पाहिजे. तुमच्या पोरांच्या हातामध्ये फेसबुक आलं, इन्स्टा आला, व्हॉट्सअप आलं. इतकी लेकरं व्हॉट्सअपला बिजी असतात ना. काल माझ्या मित्राला व्हॉट्सअपला मेसेज आला, हाय पिल्लू कसा आहे तू?
पिल्लू तर चांगलं 150 किलोचं होतं. इतके पोरं आज आपले सोशल मीडियाच्या आहारी गेले. त्यामुळे आज आपल्या पोरांनी संघटन कौशल्य केलं पाहिजे, एकत्र राहिलं पाहिजे, एकत्र आलं पाहिजे आणि एकत्र येणे ही काय काळाची गरज आहे. त्यामुळे आज आपल्या पोरांचं संघटन होणं गरजेचं आहे. पुरुषांनी कोणत्या वयात काय केलं आणि आपल्या पोरांनी कुठल्या वयात काय केलं पाहिजे हे डोक्यात ठेवा आणि त्यानुसार आपल्या पोरांनी वाटचाल केली पाहिजे. अहो, आपले संभाजीराजे यांनी कोणता ग्रंथ लिहिला आहे सांगा ना? बुध भूषण. संभाजीराजांना अनेक प्रकारच्या भाषा येत होत्या, सगळ्याच वर्तमान बोलत नाही. नीट ऐका, ज्या वेळेस शिवाजीराजांचा रायगड किल्ल्यावरती राज्याभिषेक होता आणि ह्या शिवाजीराजांच्या राज्याभिषेकाला 450 ब्राह्मणांनी विरोध केला. कोणी तयार होईना माऊली. आणि मग कोण तयार होईना गेल्यावरती माझ्या शिवाजीराजांनी गागा भट्टाला 15 लक्ष होऊन देऊन रायगड किल्ल्यावर तो राज्याभिषेक सोहळा पार पाडायला काय केलं, बोलवून घेतलं. कशाला घेतलंय, कशाला घेतलंय? राज्याभिषेक सोहळा पार पाडायला. आणि मग त्यावेळेस गागा भट्टाने काय केलंय, गागा भट्टाने त्यावेळेस त्या ठिकाणी पुराणोक्त मंत्र गायला होता. कोणता मंत्र? पुराणोक्त. त्यावेळेस संभाजी राजांनी गागा भट्टांना सांगितलं, आमचे वडील क्षत्रिय होते, त्यामुळे तुम्ही वेदोक्त मंत्र गा. आणि मग त्याच्यानंतर गागा भट्टाने एक ग्रंथ लिहिला आणि त्या ग्रंथामध्ये गागा भट्ट लिहितो, मला वाटलं होतं या हिंदुस्थानमध्ये माझ्यासारखा हुशार पंडित कुणी नाहीये, पण माझ्या डोक्यातला भ्रम आता दूर झालाय. माझ्यापेक्षा हुशार या हिंदुस्थानमध्ये कोण असेल तर तो छत्रपती संभाजीराजा आहे. वयाच्या 16व्या वर्षी संभाजीराजांना अनेक प्रकारच्या भाषा येत होत्या. त्यामुळे तुमच्या लेकरांना अनेक प्रकारच्या भाषा शिकवा. मराठी येऊ द्या, इंग्रजी येऊ द्या, हिंदी येऊ द्या. Ram eat a mango, please change the voice. Ram eat a mango या वाक्याचा चेंज the voice कोण करतंय का? करतंय का? Language is reflection of society. भाषा हे समाज परिवर्तनाचं साधन आहे. त्यामुळे तुमच्या लेकरांना सगळ्या भाषा शिकवा. इंग्रजी काळाची गरज आहे. तुम्ही पावडर लावता, पावडरवर कुठंच तुम्हाला मराठी शब्द दिसतोय का? नाहीये. तुम्ही फेअर अँड लवली लावता, फेअर अँड लवलीवरती मराठी शब्द आहे का? नाही. त्यामुळे तुमच्या पोरांना जर जगाच्या स्पर्धेत टिकवायचं असेल तर त्यांना इंग्रजी शिकवा, हिंदी शिकवा, मराठी शिकवा. पण आज आपल्या पोरांची हिंदी भाषा कशी आहे? काल माझ्या मित्राला जिओ कस्टमर केअरहून फोन आला. ती मॅडम म्हटली, हा सर, जिओ कस्टमर केअर के हमारे प्लान से आप खुश है क्या? तसा माझा मित्र म्हटला, मैडम अभी अभी मैंने बैला को छोड़ा है और हमारे माला पे कुछ रहे कुछ रहे, तो मैं क्या करता हूँ, बैला को पहले पानी पासता हूँ, बाद में मैं भाकर खाता हूँ और बाद में मैं आपको मिस कॉल देता हूँ. ह्या आपल्या पोरांची हिंदी भाषा, त्यामुळे आपल्या पोरांना भाषा शिकवा. सगळ्या भाषा आपल्या पोरांना आल्या पाहिजे, ही काळाची गरज आहे. असाच एके ठिकाणी व्याख्यान देत होतो. व्याख्यान द्यायला चालू होतं, हळूहळू हळूहळू एक एक जण एक एक जण सगळेच उठून गेली, एकटाच पट्ट्या राहिला. मी म्हटलं माझं व्याख्यान कुणालाच आवडलं नाही, तुम्ही का थांबला? ती म्हटला तुम्ही ज्या माईकवर बोलता का ती माईक माझा हो, म्हणून मी थांबलोय म्हटला, नाही तर मी पण थांबत नव्हतो म्हटला. त्यामुळे लक्षात ठेवा, अरे माझ्या राजाचा काय इतिहास आहे, माझ्या राजाचा मावळाचा इतिहास काय? नाशिक जिल्ह्यामध्ये साल्हेर नावाचा किल्ला आहे आणि या साल्हेर किल्ल्याचा किल्लेदार आहे रामजी पांगेरा. आणि रामजी पांगेरावर दिलेर खान पठाण चालून आलाय आणि दिलेर खान पठाणानं रामजी पांगेराला मारले. रामजी पांगेरा कोसळलाय आणि एक महिन्यानं ज्यावेळेस महाराज वापस आले मोहिमेवर, त्यावेळेस माझ्या राजाला समजलंय. काय समजलंय? अरे रामजी पांगेरा माझा मावळा मातीसाठी मेलाय, माझ्या राजाला काय करावं? माझ्या राजाला प्रतापराव गुजरांना सोबत घेतलं. आपण चला रामजी पांगेराच्या घरी जाऊ. रामजी पांगेरा कोल्हापूर जिल्ह्यातला आहे. माझे शिवाजीराजे प्रतापराव गुजरांना घेऊन रामजी पांगेराच्या घरी गेले आणि रामजी पांगेराच्या आईला बापाला माहिती झालं, अरे शिवाजी राजा माझ्या गावात येतोय, अरे माझा राजा गावात येतोय. आणि गावात दौंडी दिली. ऐका हो ऐका, शिवाजी राजे आपल्या गावात येत आहेत आणि शिवाजी राजे गावात येतात म्हणून शिवाजी राजांना त्या रामजी पांगेराच्या आईनं ववाळणीचं ताट केलं. कशाचं केलं ताई ताट? ववाळणीचं ताट केलं. आणि ज्यावेळेस माझ्या आईनं माझ्या शिवाजी राजांना ववाळलं त्यावेळेस माझा शिवाजी राजा त्या रामजी पांगेराच्या घरी घोंगड्यावर जाऊन बसला. औरंगजेबाच्या दरबारामध्ये औरंगजेबाचा दरबार लाथाडणारा माझा राजा रामजी पांगेराच्या आईच्या घरी घोंगड्यावर जाऊन बसला. आणि त्यावेळेस त्यांनी रामजी पांगेराच्या वडिलांना माझ्या राजाने सांगितलं की बाबा, तुमचा पोरगा माझ्या राज्यासाठी मेलाय, तुमच्या पोरानं माझ्या राज्यासाठी जीव दिलाय, हे सोनं घ्या. प्रतापराव गुजरांना आदेश दिला, गुजर या रामजी पांगऱ्याच्या आईंना बाबांना सोन्या चांदीच्या थैली द्या. राजे काही नको, काही नको मला. राजे म्हटले, बाबा लेकांना जीव दिलाय हो, जीव दिलाय, काहीतरी मागा. आणि मग त्यावेळेस आई आणि बाप म्हणतोय, राज आमचा दुसरा पोरगा आहे, वयात आलाय, तलवारबाजी चालवतोय, आमच्या दुसऱ्या पोराला तुमच्या स्वराज्यात घेऊन जावा राजे, घेऊन जावा. असा माझ्या स्वराज्याचा बाप होता. एक पोरगा मेला तर दुसरा पोरगा तुमच्या सोबत घेऊन जावा असा सांगणारा बाप या महाराष्ट्राच्या मातीमध्ये झाला. अरे काही दिवसापूर्वी कर्नल संतोष महाडिक शहीद झाले होते आणि त्यांचं प्रेत त्यांच्या गावाकडे आणलं होतं. त्यावेळेस त्यांचं 5 वर्षाचं स्वराज नावाचं पोर आईला म्हणत होतं, ए आई बघ ना माझा बाबा आला, माझा बाबा आता मला फिरायला घेऊन जाणार. ए आई बघ ना माझा बाप आला, माझा बाप आता मला यात्रेला घेऊन जाणार. पण त्या कर्नल संतोष महाडिकांच्या पत्नीनं काय सांगावं, बाप तर देशासाठी शहीद झालाय. त्यावेळेस त्या कर्नल संतोष महाडिकांच्या पत्नी म्हणाल्या, बाळा स्वराज, तुझा बाबा शहीद झालाय. त्यावेळेस स्वराज म्हणाला, आई माझा बाबा, माझा बाप कुणासाठी शहीद झालाय ग? त्यावेळेस त्या कर्नल संतोष महाडिकांच्या पत्नी म्हणतात, बाळा स्वराज, तुझा बाप शिवाजी राजांच्या मातीसाठी शहीद झालाय, शिवाजी राजांच्या मातीसाठी शहीद झालाय. आई.